कुंभ राशीचा राजा सेनापतीच्या घरी जाणार आहे, काहीतरी मोठं घडणार आहे. कुंभ राशीसाठी 10 गोष्टी घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीचा राजा म्हणजे तुमचं स्वतःचं अंतःकरण, आत्मा आणि ग्रहाधिपती शनी. आणि सेनापती म्हणजे मंगळ, जो ऊर्जा, कृती, निर्णय, संघर्ष आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे. जेव्हा कुंभ राशीचा राजा सेनापतीच्या घरी म्हणजे मंगळाच्या राशीत किंवा त्याच्या प्रभावाखाली जातो, तेव्हा एका स्फोटासारखी स्थिती निर्माण होते, जिथं जुने बंध तुटतात आणि नवे अध्याय सुरू होतात. 2025 मध्ये अशीच एक अलौकिक घटना घडते आहे. शनी व मंगळ यांचा असामान्य संयोग, जे कुंभ राशीच्या आयुष्यात 10 मोठ्या गोष्टी घडवणार आहेत. 1. गुप्त शत्रू उघड होणार, सत्याचा सूर्य तळपत येणार. या काळात कुंभ राशीच्या जीवनात जे चेहरे अद्याप मुखवट्याआड होते ते उघडे पडणार. घरातील जवळचे, मित्रसदृश शत्रू, नात्यातील फसवणूक करणारे, तुमच्यावर कुरघोडी करणारे सहकारी, हे सर्व आता त्यांच्या कृतीतून उघड होतील. शनी आणि मंगळ दोघेही तपासणारे ग्रह. त्यामुळे कुणाचं खोटं प्रेम, बनावट सहानुभूती किंवा तुमच्यावर चाललेलं गुप्त राजकारण तुमच्या पुढे नग्नपणे उभं राहतं. तुम्ही आतापर्यंत ज्यांच्यावर विश्वास ठेवला होता त्यांच्यातूनच कोणीतरी हळूहळू तुमच्या पाठीमागे वार करत होता, हे आता सिद्ध होईल. 2. जुनं जीवन संपणार, नवं युग सुरू होणार. या काळात संक्रमण सुरू आहे, म्हणजे एका टप्प्याचा अंत आणि दुसऱ्या टप्प्याची सुरुवात. शनी एक दीर्घकाळ चालणारा परिवर्तनकर्ता आहे. जे काही जुने आहे त्यातली स्थिरता आता ढासळेल. तुमचं काम, नाती, जगण्याची पद्धत, तुमची ओळख, हे सगळं मोडून पडेल. पण हे नाश नव्हे, हा पुनर्जन्म आहे. तुमचं खरं स्वरूप, तुमचं आत्मिक रूप आता बाहेर येणार आहे. 3. करिअरमध्ये क्रांती, जुना मार्ग बंद, नवा मार्ग खुला. तुम्ही जर नोकरी करत असाल तर तुमचं सध्याचं काम संपुष्टात येऊ शकतं. अचानक नोकरी सोडावी लागणं, बॉसशी संघर्ष, बदललेली जबाबदारी किंवा नवीन ठिकाणी बदली, हे सर्व संभव. व्यवसाय करणाऱ्यांसाठी अचानक एखादी मोठी संधी उगम पावेल, पण ती आधी संकटासारखी भासेल. हा काळ तुमच्यावर विश्वास ठेवून नवे मार्ग उघडण्याचा आहे. तुमच्याकडे निर्णयाची तलवार असेल, जुन्या सुरक्षिततेत जगावं की नव्या अनिश्चिततेत उडी मारावी. 4. अध्यात्माची जागृती, एकांतात मिळणार आत्मज्ञान. शनी आणि मंगळ जेव्हा अंतर्मुख होतात तेव्हा माणूस बाह्य जगाच्या गोंधळातून स्वतःच्या अंतरात्म्यात उतरतो. तुमचं आयुष्य एकांताकडे वळेल. कदाचित नात्यांपासून दूर, कुटुंबियांपासून अलिप्त, समाजापासून थोडं बाजूला, पण यातूनच एक आध्यात्मिक ज्योत प्रकट होईल.
तुम्हाला ध्यान, मंत्र, जुने ग्रंथ, योग, जप यांचं आकर्षण होईल. हा काळ म्हणजे तुमच्या आत्म्याचा अंतर्बंध मोडून त्याला नव्या प्रकाशात अंघोळ घालण्याचा आहे. 5. संरक्षणाचं गुप्त कवच, ब्रह्मदेवांचा गुप्त हस्तक्षेप. तुमच्या शत्रू वाढतील, अडचणी येतील, पण त्या प्रत्येक संकटात एक अदृश्य हात तुम्हाला वाचवत राहील. कधीकधी तुम्ही अंतिम क्षणी निर्णय बदलाल आणि वाचाल. एखाद्या संकटातून स्वतःच बाहेर पडाल, एखादं नातं गळून जाईल, पण पुढे जाऊन लक्षात येईल की तेच तुमचं रक्षण झालं. हा गुप्त हस्तक्षेप ब्रह्मदेवाच्या नियोजनाचं प्रमाण आहे. तुमच्यावर कर्म रक्षण कवच योग बनतोय, जो वाईट नजरेपासून, मानसिक त्रासांपासून आणि दुष्ट वर्तनापासून तुमचं रक्षण करतो. 6. प्रेमात अघटित घडेल, हृदयाचं रहस्य उघडेल. तुमच्या हृदयाशी जोडलेलं एखादं गुपित बाहेर येईल. कदाचित जुना हृदयभंग पुन्हा उफाळून येईल किंवा एखादी जुनी आठवण पुन्हा समोर येऊन तुमचं हृदय हलवेल. तुम्ही जे प्रेम मानत होता ते खरं होतं की फसवं, याचं उत्तर सापडेल. तुमच्या जीवनात एक नवं गूढ प्रेम प्रवेश करू शकतं, जे तुमच्याशी आध्यात्मिक पातळीवर जोडलेलं असेल. ही व्यक्ती कदाचित आधीपासूनच तुमच्या आसपास आहे, पण आतापर्यंत तिचं खरं रूप समोर आलं नव्हतं. 7. वास्तूशी जोडलेलं गूढ, घरात काहीतरी घडणार. तुमच्या घरात काहीतरी बदल होईल. हे घर बदलणं असू शकतं, नवीन जागेत जाणं, एखादं घर मिळणं किंवा जुनं घर विकणं. पण या गोष्टीत एक गूढ वळण असेल, जणू ब्रह्मदेव स्वतः या वास्तूचा मार्ग बदलत आहेत. काहींसाठी घरात वास्तुशांती, पूजा किंवा नव्या वास्तूतल्या शक्ती जागृत होतील. काहींसाठी घरात एखादी गोष्ट उघड होईल, एखादी वस्तू, एखादी कागदपत्र जी तुमचं भविष्यच बदलवू शकते. 8. पालकांशी संबंध बदलणार. या काळात आई वडिलांशी असलेले संबंध समोर येतील. एखादं जुने दोष, खंत किंवा गैरसमज आता संपुष्टात येतील. शनी मुळातून कर्म उलगडतो, त्यामुळे पूर्वजांच्या कर्मांचं फल तुम्हाला मिळतं का की तुमचं त्यांच्यासाठी काही कर्ज आहे हे समजेल. काही कुंभ राशीचे जातक आपल्या आई वडिलांपासून मानसिकदृष्ट्या दूर जातील, तर काही जण आध्यात्मिक दृष्टीनं त्यांच्याशी नव्याने जोडले जातील. 9. नियतीने ठरवलेला प्रवास, जीवन बदलून टाकणारा टर्निंग पॉइंट. हा प्रवास म्हणजे सुट्टीसाठी केलेला ट्रिप नव्हे, हा नियतीने आखलेला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा असेल. देशांतर, विदेश प्रवास, गूढ यात्रा, एखादी अज्ञात जागी अचानक जाणं, यामागे एक दिव्य कारण असणार. तिथं तुम्हाला एखादी गोष्ट मिळेल, ती गोष्ट ही भौतिक नसून आत्मिक किंवा ज्ञानात्मक असेल. हा प्रवास म्हणजे तुमच्या नव्या जीवनाची सुरुवात. 10. एखादी रहस्यमय व्यक्ती भेटणार, ज्याने तुमचं आयुष्यच बदलणार. तुमच्या जीवनात एखादी व्यक्ती येईल, गुरुसारखी, मार्गदर्शकासारखी किंवा एखादी अनोळखी परंतु ओळखीची वाटणारी. ती व्यक्ती एक वाक्य बोलेल, एक कृती करेल किंवा तुम्हाला एका दिशेने वळवेल आणि तुमचं सगळं जीवन बदलवेल.
ती व्यक्ती ब्रह्मदेवांनी तुमच्या आयुष्यात पाठवलेली असेल. ती तुम्हाला तू कोण आहेस हे समजवून देईल आणि तुमचं कर्तव्य जागवेल. शेवटची ओळ, कुंभ राशीचा राजा सेनापतीच्या घरी जातोय, म्हणजे आता युद्ध नाही, तर विजय निश्चित आहे. तुमचं आयुष्य बदलतंय, आतूनही आणि बाहेरूनही. तयार राहा, कारण ही वेळ तुमच्याच लेखी ब्रह्मलेखनाची सुरुवात आहे. शनी मंगळ योग हा सामान्य नाही, तो कर्माच्या युद्धाचा प्रारंभ आहे. आता तुम्ही स्वतःचं राज्य पुन्हा जिंकणार आहात, परंतु त्यासाठी अंतर्बंधने मोडावी लागतील आणि सेनापतीच्या घरात स्वतःला सिद्ध करावं लागेल. तुमचं आयुष्य बदलणार आहे, कारण राजा सेनापतीच्या घरी गेला आहे. काय तुम्ही तयार आहात या महासंधीला स्वीकारायला? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.